गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला म्हणलं मॉर्निंगचा एक सकाळचा व्हिडिओ पाहिजे. रात्री आलो पण खूपच पाऊस आणि काढला थोडा व्हिडिओ, तेवढाच टाकला. आता घरी आलोय, सगळं काम आवरलं, पार 9:30 वाजल्या आणि पोरांची शाळेत जायची तयारी चालली. आणि मी कपडे धुवायला बाहेर काढल्या, सगळे ऊन पडलंय म्हणलं कपडे पडदेशीने धुवून टाकावते आधी आणि मग बाकीचं काम करावं. ज्ञानेश्वरीचं काय चाललंय?
चाललंय चेन चपाती खायची.
चहा केलता आता, सगळा चहा पेलो आणि मग त्यांचं चाललं चपात लाटायच्या. भाजी तर झाली, घेवड्याची शेंग केली भाजी आणि चपात्या राहिल्यात लाटायच्या. तर आता आत्या वय लागत्यात चपात्या. मी चालली कपडे धुवायला.
हम्म.
ज्ञानेश्वरी मग कसं वाटलं?
मनीषाला आंघोळ कर की म्हणा.
काकी करतात आंघोळ, त्यांची आंघोळ चालली.
हम्म. तरी पाणी दिलं का तू?
हो ना. अण्णा घे जेवून चल.
नको मला आता नाही भूक परत.
शाळेत नाही, शाळेत का असं जायचं ह्याच कपड्यावर?
हा.
हो का? बस खाली. ती खोखत बाग घेतलेला त्याचं काय करणार आहे? जाणार आहे का? खाली बसून सांग की मला, तू दिसा नाही. तिथं बस.
मी खो खो काय टीमच खेळणार नाही पण सगळे काय टाकायचं.
म्हणजे नाही वेळ घेतला?
घेतलाय की कबड्डी.
हा कसा ज्ञानेश्वर, तू कशात भाग घेतलाय खेळात?
खो खो.
फक्त खो खोत होय? अण्णा तो पण होय?
नाही, खो खो नाही.
मग?
खो खो दिलता बरं का, पण माघारी घेतलं ना.
हा. मग कशात घेतलाय?
कबड्डी.
कबड्डीत होय. तर सगळं खेळ पण पोरांना सगळं आलं पाहिजे बरं का.
नाही, सगळ्यात मला घेतलंय पण मला सगळ्यात खेळ वाटत नाही.
का?
त्या दिवशी आपल्या सुट्टी भेटली म्हणजे घर राहतात तरी येईन.
त्याला घरी राहायचं, घरचं गेम बघाय.
अरे माणसांना ही व्हायना, तुला जर सरांनी संधी दिली तर त्याचं काहीतरी कर ना.
बघ की, मला आधार कार्ड नाही.
काय येड्यागत करतय नुसतं. आ ती पोरगी खेळती आणि तुला काय झालं?
मग घेतलंय की सगळ्यात.
मम्मी बघ की.
आओ.
मग कबड्डी खेळतोय की पण
मला आधार कार्ड नाही.
हा.
खो खोत घेऊ का मग भाग घेतलंय मला.
मम्मी,
घे सगळ्यात घे. काय म्हणते? इथं बसून बोल, इकडे बसून बोल.
मला आधार कार्ड, मम्मी, मला आधार कार्ड नाही तरी मला खेळ वाटतं आणि ह्याचा आधार कार्ड सगळं असं नाही.
हम्म. आधार कार्ड आहे की बाळा तुझं, पण ते ही करून आणायचं राहिले, बनवून आणायचं राहिले.
बनवून आणायचं त्याच्यात तुटलं वेळ आहे.
हा तर आणते आता ती पण बघून आणते. बघा पप्पाचं काय होतंय, नाहीतर आपण जाऊन आणू.
त्या बारामतीत भेटते तिथं, नाहीतर आपल्या भावनगरच्या.
सगळीकडे मिळतं माही केंद्रा सेवा, माही सेवा केंद्रात.
तेच की भावनगरच्या. ये बापू सारखं जायचं की बापून बरं जायचं एखाद्या वेळेस.
बर तसंच करूया.
तिथे 100 200 100 100 200 रुपये लागतील. माझं 150 रुपये झालं.
अयो चुला आणि गोराटी आज कोण यायचंय?
दिदोळीने परत मनीषा नाही.
बघितलं का चूल वराटलेला आवाज आला का?
मग चूल वरती असलं तर तशी नाही ओरडत.
वराटी वराटी. अजून भांडी घासायच्यात, पण आधी कपडे धुवायची आणि मग बाकीचं काम करायचं, कारण का कपडे सुकते तिथं वर, नाही तर मग ओली कपडे कुठं कुठं वाळू घालायचे असं होतंय.
मग काय.
आणि कपडे आहे ती बरीच. भरा पोरांना डबंही भरा, जेवा उरका पटापटा.
काय सावली गोळी येत राहते या. चप्पल कुठं गेली? गुरं तिकडं बांधून आलती खाली, ती वासरं मोकळी होती, बांधलीच नव्हती. तर ती वासरं पण बांधावं लागते नाही, नाहीतर जाते ती, जायला नाही काय जागा.
मी म्हणते कडे ह्यो की ठोकाय पाहिजे वायरीला असं.
ती ह्यांच्या अजून आंघोळ्या चालल्या त्या, त्यामुळं
नाही दगडाला.
त्यांना काही दाखवत नाही, जाऊन दे त्यांच्या होऊ द्या आंघोळ्या ही. मग बघू त्यांचं काढू हिडू. कपडे तिकडं धुवायला नेले ते. वातावरण बघा कसं झाले. रात्री पण खूप पाऊस झालाय बरं का हो. छान असा पक्षी. आमच्यात कापसाचं पण झाड आहे हो का, कापूस आलेला काढून ठेवलाय त्याला. सगळं हिरवं हिरवं गार मस्तपैकी झालंय आता. कुठं उठलंय का वास बघायला जावं लागेल. तर असो, गुड मॉर्निंग पुन्हा एकदा सगळ्यांना, शुभ सकाळ. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि हे कसं झालंय गार्डन ते पण सांगा. तिथं तर साध्या बोरीचं झाड आहे पण सगळं वाकलंय. इतकी बोरं लागतात त्याला, इतकी बोरं, आणि लय गोड आहे ती, लय गोड बोर आहे ती. टमाट्याचं झाड पण
मम्मी ते आता झाड लावायला पाहिजे तिथं आंब्याचं तिथं साईडला.
लावती लावती हो का. टमाटे तर कसली भारी आले ती बांधून काढलंय ती, पण ती खाली वाकलंय हो का.
कुठं लावायची? हो तिथली जाय तिथं लावतो बघ तिथं पाणी असतं. मम्मी तिथली जेवढ्यातली झाड लावायची तिथं लावतो पाणी असतं.
औ तिथं सीताफळ लावायचं आणि चिंचेचं झाड एका साईडला लांब लावावं लागेल, लय दारात नको. हाड ज्ञानो अण्णा पळ की. बाय सगळ्यांना.